हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत वालाच्या शेंगा सुक्की भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चमचमीत आणि झणझणीत अशी वालाच्या शेंगांची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी वालाच्या शेंगा व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन वेळेस पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या. निवडताना त्याचे बाजूला ते देठ असतात ते व्यवस्थित काढायचे. एकदम कमी साहित्यामध्ये घरगुती पद्धत म्हणजे घरातल्याच साहित्यामध्ये झटपट अशा तयार होणाऱ्या वालाच्या शेंगा. या ठिकाणी मी कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपण निवडून घेतलेल्या वालाच्या शेंगा परतवून घेऊया. तीन ते चार मिनटं शेंगा व्यवस्थित परतवून घ्यायच्या, कारण शेंगा व्यवस्थित परतवल्या किंवा मिक्स केल्या तर शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी शेंगा व्यवस्थित परतून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये त्याच कढईमध्ये फोडणी द्यायची. कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरे जिरे आणि मोहरी व्यवस्थित फुलले की त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मसाल्यांमध्ये घरचा गोडा मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि हळद. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये लगेचच परतवून घेतलेल्या वालाच्या शेंगा मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या.
तुम्ही बघू शकता मसाले व्यवस्थित शेंगांना कोटिंग आलेलं आहे मसाल्यांचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा. थोडंसं चार ते पाच चमचे असं पाणी, खूप जास्त पाणी नाही टाकायचं आहे कारण आपल्याला भाजी ही सुकी करायची आहे. जास्तीत जास्त अर्धा कप पाणी. यामध्ये पाणी टाकल्यानंतर आपण झाकण ठेवून व्यवस्थित सात ते आठ मिनटं शिजवून घेऊयात. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वालाच्या शेंगांना एकदम लालसर असा कलर आल्यानंतर त्या किती छान शिजल्या आहेत. आता यामध्ये कोणी कोणी नारळाचं किसून नारळ पण वापरतात, पण या ठिकाणी मी शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. प्रत्येक भाजीला शेंगदाणे भाजून घातले की त्याची टेस्ट छान लागते, त्यामुळे एकदाच शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्याचा कूट करून ठेवायचा, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस भाजण्याची गरज नाही पडत. या ठिकाणी मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि परत एक मिनिट व्यवस्थित झाकण ठेवून वाफ काढून घेते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या वालाच्या शेंगा तयार झालेल्या आहेत. खूप छान रंगही आलेला आहे. आणि सुकी भाजी म्हटली की गरमागरम पोळीसोबत गरमागरम भाजी खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त खा, स्वस्त राहा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.